तू बोलायला शिकला का नाही तर तू कंटेंट कुठला पण असू दे बाबा फाडून टाकणार किंवा एकदम दानकाच करून टाकणार. Hello guys, welcome to my new blog. मी तुमचा लाडका करण. तर व्हिडिओ बनवायला मी आज माळाला आलेलो आहे. बघा, मागं बघू शकता बॅकग्राऊंड पूर्णपणे माळरान आणि शांततेचं ठिकाण आहे. आणि आत्ताचे किमान साडेपाच तरी वाजले असतील. आणि मी माझी जी जर्नी आहे ती शेअर करणार आहे सगळ्यांसोबतच. म्हणजे दोन वर्षापूर्वीची पाक जर्नी आहे. म्हणजे दोन वर्षापूर्वी मी काही रील्स वगैरे किंवा शॉर्ट्स बनवत नव्हतो, पण दोन वर्षापासूनची ही माझ्या मनात जी इच्छा आहे का नाही युट्यूबर बनण्याची किंवा ब्लॉगर बनण्याची, ही जी इच्छा आहे का नाही तेव्हापासूनच मी सगळ्या गोष्टी सांगणार आहे. तर दोन वर्षापूर्वीला आपण आधी पहिल्यांदा हात घालूया. तर काय विषय आहे माहिती आहे का, दोन वर्षापूर्वी हा करण नाही का नाही फोटो काढायला सुद्धा लाजायचा कॅमेरा पुढं, कारण मी इधर आहे, मी चांगला दिसत नाही, ह्या गोष्टी का नाही मला आजूबाजूच्या लोकांनी माझ्या मनात घातलेली भीती. पहिली गोष्ट ही आहे, आजूबाजूच्या लोकांनी घातलेली माझ्या मनातली भीती. आणि ही जी भीती आहे का नाही ती मी माझी भीती एक दोन तीन महिने झालं पूर्णपणे मोडून टाकली आहे. आता हे कसं झालं आणि हे का झालं ह्या मागं सुद्धा भरपूर अशी कारण आहेत ती. म्हणजे पूर्णपणे हा व्हिडिओ आहे का नाही तो दोन वर्षापासून ते आता दोन हजार पंचवीस चालू आहे, दोन हजार सव्वीस आहे अजून सात आठ दहा दिवसांनी एका आठवड्याने दोन हजार सव्वीस आहे. तर दोन वर्षापूर्वीपासून मी सगळी पूर्णपणे जर्नी शेअर करणार आहे. तर दोन वर्षापूर्वीचा करण, मी फोनमध्ये फोटो काढायला सुद्धा लाजायचो, बट आता मी व्हिडिओ बनवतोय किंवा बोलतोय, हा ही महत्वाचा पॉईंट. आता हा का महत्वाचा पॉईंट आहे, मी दोन वर्षापूर्वी सुद्धा मोबाईल वापरायचो, आता पण मोबाईल वापरतोय, पण चेंजेस लय झालेत. आता दोन वर्षापूर्वी माझा इंस्टाग्रामला डीपी वेगळा असायचा, युट्यूबला वेगळा डीपी असायचा, जीमेलला माझा वेगळा डीपी असायचा, किंवा व्हॉट्सअपला फेसबुकला वेगवेगळा डीपी. ॲटलिस्ट इकडं पबजी खेळायचो तिकडं सुद्धा माझा डीपी दुसऱ्याचा असायचा. ही गोष्ट का माझ्या आयुष्यात व्हायची, कारण मी लाजायचो कॅमेरा पुढे यायला. आणि हा सगळ्यात मोठा पॉइंट आहे माहिती आहे का, हा सगळ्यात मोठा पॉइंट आहे. जो माणूस कॅमेरा पुढे बोलायला लाजला का नाही तो आयुष्यात कंटेंट क्रिएशन किंवा कंटेंट तयार करू शकत नाही. भावा मी एवढीच गोष्ट सांगतो तुला की जर काहीतरी सक्सेस बनायचं असलं का नाही तर कॅमेरा पुढे बोलणं महत्वाचं आहे. तू जर बोलला नाही का नाही तर तू काहीच करू शकत नाही. आता बरेच क्रिएटर किंवा बरेच युट्यूबर असतील की हे सेटिंग कर ते सेटिंग कर, भाई असं काय सुद्धा नसतंय, काय सुद्धा सेटिंग नाही, काय सुद्धा काही सुद्धा. तर मला ह्या व्हिडिओवर किती जरी कोणी जरी काय जरी बोललं का नाही तरी चालेल, पण मी का नाही पूर्णपणे माझी रिअल जी जर्नी झाली का नाही त्या जर्नीविषयी मी खरोखर बोलल्याशिवाय आज राहणार नाही.
खरोखर सांगतो, काय सुद्धा सेटिंग नसतं, काही सुद्धा विषय नसतो, फक्त तुला बोलायला शिकायचं आहे. फक्त एकच स्किल, बोलणे. तू जर बोलणं शिकला का नाही तर तू आयुष्यात कुणालाच ऐकू शकत नाही, कुणालाच. तू बिझनेस मध्ये सुद्धा पुढे जाणार, तू कोणत्या पण कुठं पण पाय ठेव, तू तिथं पाणीच काढणार. ही गोष्ट का नाही माझा शब्द आहे. तुम्ही बोलायला शिका. बोलायला जर शिकला नाही, तुम्ही जर दुसऱ्याचे व्हिडिओ कॉपी करून टाकचाल, दुसऱ्याचं जर कंटेंट चोरून जर कॉपी करून टाकत असता तर तो काही सुद्धा उपयोग नाही. तुम्ही स्वतःचा ब्रँड बनवला पाहिजे, स्वतः बोलायला शिकलं पाहिजे. आणि जो बोलायला शिकतो का नाही तो लाईफमध्ये खरोखर पुढे जातो. आता बोलणे शिकायचं कसं किंवा बोलायला शिकायचं कसं, हे हा सुद्धा माझ्या मनात प्रश्न पडलेला. हे तुलाच करायचं आहे. ह्यासाठी काय एक्सरसाइज नसते, काय सुद्धा विषय नसतो. आता बरेच लोक म्हणतील तू तोंडाची हालचाल कर, आरशात बघून बोलायचा प्रयत्न कर. तुला एक गोष्ट सांगतो, आरशापेक्षा का नाही तू डायरेक्ट मोबाईल उचलायचा आणि डायरेक्ट बोलायचं. तू ज्यावेळेस मोबाईल उचलून बोलशील ना त्यावेळेस तुझी हळूहळू भीती जात असते. आत्ता सध्याला मला काय सुद्धा भीती वाटत नाही. मी का नाही तीन महिन्याचं चॅलेंज घेतलेलं, विंटर चॅलेंज, ते मी अजून चालू ठेवलंय. माझं वेट का नाही, मी शिरवळमध्ये होतो का नाही तेव्हापासून इथं आलो मी, तो माझा चॅनल डिलीट केला. त्या जर चॅनलच्या जर माझ्या व्हिडिओ जर बघितल्या नाही तर हजार चाल माझी परिस्थिती एवढी, माझी तब्येत घटलेली, सगळ्या गोष्टी का नाही सगळं म्हणजे इज्जतच चाललेलो मी, पूर्णपणे इज्जत चाललेलो. पण का नाही मी जसं ती शिरवळ सोडले का नाही तसं मी विंटर आर्ट चॅलेंज घेतलं, त्यातनं माझं मी वेट का नाही पूर्णपणे गेन केलंय. म्हणजे एखादी गोष्ट करायची म्हणलं का नाही तर ती लय सोपं असते, फक्त करणं लय महत्वाचं असतंय. बोलणं खरोखर सोपं आहे पण करणं अवघड आहे, खरोखर अवघड आहे. आता मी असं का बोललोय, फक्त हे बोलण्याच्याच बाबतीत आहे बरं का, बाकीच्या गोष्टी सोप्या आहेत. तू बोलायला शिकला का नाही तर सगळं तुझं पुढचं जी गोष्ट आहे का नाही ती सगळी अशी सुरळीत जाणार आहे. तुला कोणता चढ येणार नाही किंवा उतार येणार नाही. तू बोलायला शिकला का नाही तर तू कंटेंट कुठला पण असू दे बाबा फाडून टाकणार किंवा एकदम दानकाच करून टाकणार. मी आधी पण सांगितलंय, मराठी भाषा वळल तशी वळते, त्यामुळं का नाही ह्याचं लय अर्थ भरपूर होतात, त्यामुळं का नाही बोलाय पहिल्यांदा शिकायचं. आता झालं बोलण्याची स्किल का नाही डेव्हलप केली का नाही. दुसरी जी स्किल आहे ती म्हणजे रेग्युलरपणा. आता युट्यूबला सगळ्यात मोठा परफॉर्मन्स देणारी ही जी स्किल आहे, मी ही सांगाय पाहिजे होती का नव्हती हे मला कळण झालंय, पण मी आधी सांगितलंय मी आज अडणार नाही किंवा थटणार नाही आज. रेग्युलरपणा. आता रेग्युलरपणा म्हणजे काय विषय आहे माहिती आहे का? आता तू शाळेत जातो किंवा तू रोज एखादं काम करतोस, हे तुझ्या रेग्युलरपणात, किंवा तू रोज ती गोष्ट करतोयस ती तुझ्या रेग्युलरपणात, ती नसा नसा तुझ्या भिनलेली असती, तर ती गोष्ट करणं म्हणजे रेग्युलरपणा. आता मी बाकीचं उदाहरण दिलं तुला की काम किंवा शाळेत जाणे किंवा बरेच उदाहरण असे आहेत की तू रेग्युलर करतोय, पण YouTube पण असं व्यसन करून टाका नाही की तुला त्याच्याशिवाय झोप लागली नाही पाहिजे, ताण लागली नाही पाहिजे, भूक लागली नाही पाहिजे. मला रोज एक व्हिडिओ टाकायची आहे का तर टाकायचीच आहे. ही झाली गोष्ट दुसरी, रेग्युलरपणा. आणि ही जर तू शिकला का नाही तर संपलाच विषय.
दुसरा टप्पा पण तू पूर्ण केलायस. आता तिसरा टप्पा म्हणजे टायमिंग, ही लय महत्वाचा आहे. आता टायमिंग म्हणल्यानंतर बरेच लोक म्हणतात कसलं टायमिंग, काय टायमिंग. आता मी म्हणले आधीच हसत हसत व्हिडिओ बांधणार आहे सगळा. आता टायमिंग म्हणल्यानंतर तू रोज किती वाजता शाळेत जातात पोरं? मी एक्झाम्पल देतो, शाळेतली पोरं दहाला शाळेत जातात, काय कॉलेजची पोरं सातला शाळेत जातात, म्हणजे त्यांचं एक तर काहीतरी टाइम असतंय. तसंच तू युट्यूबला सुद्धा एक तुझं टायमिंग द्यायचं. आता टायमिंग म्हणल्यानंतर क्रिएटर असतील किंवा बाकीचे व्हिडिओ मी लय बघितले, त्या व्हिडिओमध्ये सांगितले की अमुक तमुक टायमिंगला व्हिडिओ टाक, तुझा मिलियन मध्ये जाईल, अमुक तमुक टायमिंगला व्हिडिओ पोस्ट कर, तुझा हजारोमध्ये जातील व्ह्यूज. बाई तसं काही सुद्धा नसतंय. तर एवढंच की तुझा जो टाइम आहे का नाही तो तुला चूज करायचा आहे. आता क्रिएटर म्हणला, मी स्वतःहून म्हणतोय चला आजपासून तुमचा व्हिडिओ दहाला सकाळी पोस्ट करा, तुमच्या व्हिडिओला मिलियन मध्ये व्ह्यूज जाते. कोण करणार आहे का? नाही. मी माझ्या चॅनलचा टाइम सांगितलंय, तुझ्या चॅनलचा टाइम काय का नाही ते फक्त तुलाच माहित आहे. त्यामुळं का नाही तू अमुक तमुक म्हणजे चोवीस तास असतात का नाही, मी फक्त एवढाच म्हणेन की नाईटला व्हिडिओ शेअर करण्यापेक्षा का नाही डेला व्हिडिओ शेअर करायचा. बाई नाही ना व्ह्यूज गेल्या तर मला बोलायचं, मग ते टायमिंग काय पण असू दे, सकाळी सातचा असू दे नाहीतर दुपारचा असू दे, दुपारनंतर व्हिडिओ कधी शेअर करायचे नाहीत एवढं मला कळतं. दुपारच्या आधी जर व्हिडिओ शेअर केल्या का नाही तर त्या लॉंग टर्मसाठी चालतात. म्हणजे कसं असतंय, अं, सकाळी जर तू जर व्हिडिओ शेअर केलास तर तुझा तो व्हिडिओ दिवसभर फिरतो फिरतो म्हणजे सगळ्यांच्या मोबाईलमध्ये फिरतो, कारण बरेच लोक युट्यूबला का नाही दुपारचे किंवा जेवणाची सुट्टीत ऑनलाईन असतात, त्यामुळे सकाळचा व्हिडिओ पोस्ट करणं हे सगळ्यात महत्वाचं आणि इम्पॉर्टंट आहे. आता टायमिंगचं म्हणत असतं तर मी टायमिंग भाई सांगू शकत नाही कोणाला, कारण टायमिंग आपोआपलं चॉईस करावं लागतं. टाइम झालं, रेग्युलरपणा झाला आणि बोलण्याची स्किल झाली. आता चौथा इम्पॉर्टंट पार्ट म्हणजे का नाही एडिटिंग. आता एडिटिंग लय महत्वाचे. आता लय बरेच व्हिडिओ आहेत युट्यूबला सुद्धा, बाई उचल मोबाईल आणि बघत बस, जातो का नाही फक्त एडिटिंग शिकण्याच्या व्हिडिओ बघायचे. एवढं तुम्हाला सांगतो की जो आपण बघण्यात वेळ घालवतो नाही ते शिकण्यात वेळ घालवायचा. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, इंस्टाग्राम, फेसबुक किंवा युट्यूब स्क्रोल करत बसायचं नाही, सरळ आपण जे आपल्याला आवड आहे का नाही ते बघण्याचा प्रयत्न करायचा. युट्यूबला खरोखर सगळे व्हिडिओ आहेत आणि मला खरंच युट्यूब लय आवडतं, त्यासाठीच मी युट्यूब का नाही ग्रेट आहे, मी ग्रेट म्हणे युट्यूबला, कारण त्या युट्यूबमध्ये ह्या युट्यूबमध्ये लॉंग व्हिडिओ आणि शॉर्ट व्हिडिओ दोन्ही सुद्धा आहेत. ह्यामध्ये का नाही बरेच व्हिडिओ आहेत. आता एडिटिंगच्या, कॅपकटच्या, व्हीएनच्या, बाकीचे जे ऍप्लिकेशन आहेत त्या व्हिडिओ भरपूर आहेत की असं असं एडिट करू शकता, तसं तसं व्हिडिओ एडिट करू शकता. हे झाले चार पॉईंट. आता एडिटिंग तर आपल्याला जमलं, आणि पाचवा महत्वाचा पॉईंट कोणता आहे माहिती आहे का? बोलण्याची स्किल झाली, दुसरा टायमिंग झालं, तिसरं एडिटिंग झालं, चौथं टायमिंग झालं, आता पाचवा विषय म्हणजे का नाही, तुला खरोखर जर लाईफमध्ये जर सक्सेस व्हायचं असलं ना, हे खरंच इम्पॉर्टंट आहे. तुला जर खरोखर लाईफमध्ये सक्सेस व्हायचं असलं तर यूट्यूबसाठी तुला वेळ काढणं खरोखर महत्वाचं आहे आणि मेहनत करणं सुद्धा बाही महत्वाचं. तू कोणती सेटिंग करू नको, काहीच करू नको, तुझा जो यूट्यूब चॅनल आहे तसा यूट्यूब चॅनल एकदम भारी आणि एकदम छान दिसतोय भाई यूट्यूब चॅनल तुझा. फक्त तू का नाही त्याला वेळ दे. आणि हे खरोखर सिरियस होऊन बोलतोय, माझी ही चेष्टेचा विषय नाही. जी आतापर्यंत जे बोललोय ते सुद्धा चेष्टे चेष्टेत वाटत असेल सगळ्यांनी, पण ही गोष्ट का नाही खरोखर सिरियस आहे. आणि मी का नाही माझं ही दोन महिन्याची जी जर्नी किंवा दोन वर्षापूर्वीची जी जर्नी ती पूर्णपणे का नाही त्यावरच अवलंबून आहे. खरोखर मी दोन वर्ष किंवा दोन महिना खरोखर लय लय म्हणजे लय मेहनत घेतली आहे. आणि ही जी मेहनत आहे का नाही ती मला आत्ता फळ देते. त्यामुळं का नाही तुम्ही कोणत्या पण बिझनेसमध्ये जावा, कुठं पण जावा, तुम्हाला टाइम हा दिलाच पाहिजे, वेळ ही घालवलाच पाहिजे. तुम्हाला शिक्षणाच्या बाबतीत पण पंधरा वर्ष शिकायला लागतं तेव्हा कुठेतरी जॉब भेटतो, ही तर खरं आहे. त्यामुळं का नाही तुम्ही वेळ द्या रे, तुम्ही पंधरा वीस वर्ष तुम्ही शिक्षण घालवता तेव्हा तुम्हाला पंधरा हजाराची नोकरी भेटते. तसंच जर दोन वर्ष जर युट्यूबला जर चान्स दिला तर खरोखर तुमची लाईफ चेंज होईल, एवढंच मी सांगेन. मला ह्याच्या पलीकडे काय सुद्धा बोलायचं नाही. एक दोन वर्ष डोळं झाकून फक्त व्हिडिओ बनवणे का डालणे का, इतना ही मेरे को पता है. आणि हॅशटॅग वगैरे ते पंधरा हॅशटॅग लावा आणि सोळा हॅशटॅग लावा, भावांनो चुकून सुद्धा ही गलती करू नका. कारण एकदा युट्यूबनं तुम्हाला ब्लॉक केलं किंवा एकदा आताची तर नवीन सिस्टीम आली, एकदा का नाही कळलं का नाही युट्यूबला हा दुसऱ्याचा कंटेंट टाकतोय किंवा काय, तीन चार स्ट्राईक देणार आणि चौथ्या स्ट्राईकला डायरेक्ट चॅनल ब्लॉक करणार किंवा डिलीट करून टाकणार युट्यूब. ही गोष्ट का नाही बरेच क्रिएटर सोबत झाली. त्यामुळे दुसऱ्यांचा कंटेंट चोरू नका, आपला जो स्वतःचा व्हिडिओ आहे का नाही तो स्वतः बनवा आणि टाकत राहा. आणि हे आमच्या गावाचं चांगलं मस्तपैकी वातावरण आहे. हे वातावरण तुम्हाला कसं वाटतंय ते सांगा. एकदम छान. आता थंडी पण वाढायला लागली, चार पाच वाजताच गारठा चालू झालाय आणि थंडीचा पण दिवस आहेत. त्यात ते नियम खरंच कोणाला कळले किंवा खरंच कोणाला समजले का नाही खरोखर त्या कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. कारण हे जे चार पाच नियम आहेत का नाही ते खरोखर इम्पॉर्टंट आहेत एखाद्या युट्यूबरसाठी, आणि एवढं हसून खेळून कोण सुद्धा सांगू शकत नाही, लक्षात ठेवा. त्यामुळं का नाही खरोखर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर पण करा. Okay, bye bye.